नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरचा पुतळा कोसळल्याप्रकरणी सध्या महाराष्ट्राचं वातावरण, राजकारण तापलं आहे. शिवभक्तांमध्ये संताप आहे. म्हणजे या सर्व पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर माफी मागून शिवभक्तीचा एक आदर्श नमुना पेश केला. पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाढवण बंदराचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी बोलताना जाहीरपणे त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. मोदी म्हणाले की बाबा shivaji maharaj shivaji महाराजांच्या चरणावर डोकं ठेवून मी माफी मागतोय. आणि एक जाहीर कार्यक्रमात पंतप्रधान बोलतोय, ते म्हणाले मी महाराजांच्या चरणावर डोकं ठेवून जाहीर माफी मागतोय. एवढंच नाही, जे काही झालं ते माझ्या सर्व सहकाऱ्यांसाठी दुःखदायक आहे, म्हणून मी क्षमा मागतो. एवढंच नाही तर जे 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 लोक शिवाजी महाराजांना आराध्य मानतात, आराध्य दैवत मानतात, तेही दुखावले गेले आहेत, त्या लोकांचीही मी क्षमा मागतो. म्हणजे मोदींनी जे वातावरण सध्या आहे ते सौम्य करण्याचा प्रयत्न केला आहे आणि शिवाजी महाराजांबद्दल आदर व्यक्त केला आहे.
मोदी म्हणाले, ए भाऊ, शिवाजी महाराज आमच्यासाठी केवळ राजे महाराजे नाहीत, ते महाराष्ट्राचे कर्ते धर्ते आहेत, आराध्य दैवत आहे आमचं. पण त्यांनी यावेळी बोलताना विरोधकांवर टीका करण्याची संधी सोडली नाही. ते म्हणाले, आमचे संस्कार वेगळे आहेत. मोदी म्हणतात, आमचे संस्कार वेगळे आहेत, आम्ही ते लोक नाहीत जे दरवेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या देत असतात. स्वातंत्र्यवीर सावरकर दरवेळी सावरकरांना शिव्या देतात, अपमानित करतात, पण त्यांना पश्चाताप होत नाही, ते माफी मागत नाहीत, त्यांना पश्चाताप होत नाही. जनतेने त्यांचे संस्कार जाणून घ्यावेत, आमचे संस्कार कसे आहेत आणि आता विरोधकांचे संस्कार कसे आहेत. म्हणजे या निमित्ताने मोदींनी विरोधकांनाही झोडपून काढलं आणि पुन्हा एकदा शिवाजी महाराज शिवाजी महाराज आपले दैवत आहेत हे पुन्हा एकदा शिवभक्तीचा परिचय दिला. निवडणुका दोन महिना अडीच महिन्यावर आहेत. डॅमेज कंट्रोल म्हणून मोदींची ही माफी कामाला येईल अशी अपेक्षा आपण करूया. तुम्हाला काय वाटते?